होळी सणाच्या पार्श्वभूमीवर अमरावतीतील मोझरी येथील युवती संवादच्या कार्यक्रमात महिला भगिनींनी केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्यायकारी धोरणांची होळी केली. माजी मंत्री आणि काँग्रेसच्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या उपस्थितीत ही होळी पेटवण्यात आली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशभरात प्रचारांच्या तोफा धडधडत असताना केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे त्रस्त झालेल्या सर्वसामान्यांच्या मनातील भावना काँग्रेसच्या युवतींनी व्यक्त केल्या आहेत. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या धोरणामुळे वाढती महागाई, गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती, पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती आणि संविधानाची मोडतोड करण्याचा चालवलेला प्रयत्न हा अन्यायकारी असल्याचे सांगत या विरोधात युवती संवादाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काँग्रेसच्या महिलांनी व्यक्त केलेल्या भावना या अत्यंत संवेदनशील असल्याचं आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यावेळी म्हणाल्या आहेत. यावेळी महिलांनी होळीमध्ये सर्व अनिष्ट गोष्टी जाळून येणाऱ्या निवडणुकीत पुरोगामी विचारांच्या संविधान रक्षणासाठी सतत जागृत असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना संविधान रक्षणासाठी सतत जागृत असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचा संकल्प केला.
वाढत्या बेरोजगारीचा, वाढत्या बेरोजगारीचा, अरे वाढत्या महागाईचा, वाढत्या बेरोजगारीचा, आम्हाला रोजगार.
रोजगारीचा, आम्हाला रोजगार.
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा निषेध असो, सरकारचा निषेध असो.
शेतकऱ्यांचे भाव.